मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय नेते यांच्याशी प्रत्यक्ष संबंध 1995 पासून माझे झाले. या राज्याचा सेक्रेटरी करण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. केंद्रीय कमिटीमध्ये निवड करण्याबद्दल त्यांनी फार मोठी कामगिरी पक्षामध्ये बजावली. 2004मध्ये शहर दक्षिणची जागा काँग्रेसवाले द्यायला तयार नव्हते. त्यावेळेला श्रीमती सोनिया गांधीची प्रत्यक्ष वाटाघाटी करून त्यांनी जागा मिळवून दिली. जागा मिळवून दिल्यानंतर सुद्धा त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आमच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये येऊन दिल्लीच्या आडम मास्तर शहर दक्षिण उत्तरमधून निवडून आलेला आहे अशा पद्धतीची माहिती त्यांना दिली. ताबडतोब मला माहिती विचारण्यात आली. त्यांना सांगितलं, काही जमान्यामध्ये शहर उत्तरमध्ये आपण निवडून आलेली गोष्ट खरी आहे, परंतु आपण 95मध्ये शहर दक्षिणमधून निवडून आलेलं आहे, आपल्याला जागा दक्षिणमध्ये पाहिजे. ते शेवटपर्यंत ती जागा आपल्याला मिळवून देण्याबद्दल मोलाचं सहकार्य केलं. या त्यांच्या असतील शहर मध्यची जागा मिळावी म्हणून आमचा प्रयत्न असताना 18 ऑगस्टला मी सीताराम येचुरीशी दूरध्वनीवरनं बोललो. 10-12 मिनटं चर्चा झाली. काळजी करू नका असं त्यांनी मला संदेश दिला. आणि 19 ऑगस्टला श्रीमती सोनिया गांधीचा वेळ घेऊन ते भेटायला गेल्याचं कळलं. सोनिया गांधी राहुल गांधीशी भेटून पक्षाचे इतर काम होतं आणि हे महत्त्वाचं काम शहरमध्येच होतं, तर त्यांनी सोनिया गांधीच्या घरामध्ये प्रवेश केला. दरवाजावरच त्यांना भोवळ आलं, त्या ठिकाणी पडलं. सोनिया गांधी पळत आली. ताबडतोबीनं हॉस्पिटलमध्ये पाठवण्याकरता राहुल गांधीला आज्ञा केली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं.
बरे होऊन आले, पण नंतर त्यांची प्रकृती जी बिघडली ते आमच्यातनं गेलेलं आहे. केवळ सोलापूर, महाराष्ट्र नव्हे, देशाचं फार मोठं नुकसान झालं. मार्क्सवाद लेनिनवादावर एक जबरदस्त अभ्यासक, पुरोगामी अर्थशास्त्रज्ञ, पुढारी कसा असावा हे सीताराम येचुरीपासून शिकायला पाहिजे. एकदा मुरली मनोहर जोशी त्यांना म्हणले, तुम्हाला हिंदुझम समजतं का? त्यावेळेला पार्लमेंटच्या चर्चेमध्ये त्याने सांगितलं, तुम्हाला एक शेंडी असेल, मी 5 शेंडीवाला ब्राह्मण आहे, माझ्याशी तुम्ही हिंदुझमबद्दल बोलू शकतो. का फाट बुद्धिमत्तेचं मोठं संकट आलं होतं, कामगारावर आलं होतं. 22 ऑगस्ट 2004 रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग दिल्ली या ठिकाणी स्वतः ते येऊन कामगार आणि मालकाचं शिष्टमंडळ घेऊन अर्धा तास त्या ठिकाणी या बिडी उद्योगाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण धूम्रपान विरोधी कायद्याखाली उद्योग उद्ध्वस्त झाला, लोक लाखो माणसं बेकार होतील अशी बाजू बांधली. इतकंच नाही, 1 सप्टेंबर 2006 रोजी गोदूताई 10,000 घरकुलाचं वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला या ठिकाणी घेऊन त्यांनी शेवटचं अत्यंत 2 जून, परवा 2 जूनला, 2 जून 2023ला झालं, 3 वाजता निघून गेले. फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे. शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे, परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे. तर आम्ही सगळे अत्यंत दुःखामध्ये आहे. आज जे सोलापुरामध्ये हे सगळं उभं राहिलेलं, गोदूताई परुळेकर असेल, मीनाक्षी असेल, रेनगरचे 30,000 घरं असतील, एकूण या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कॉम्रेड सीताराम येचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो. अत्यंत दुःखात आमचं कार्य.